नाही, मी नाराज नाही. आणि नाराज असण्याचं काय कारण आहे हो? दोनशे सदतीस आमदारापैकी बेचाळीस लोकांना संधी प्राप्त झाली. त्यामधली एक विधान परिषदची संधी सोडली तर एकशे शहाण्णव आमदार असे आहेत की ज्यांना संधी नाही. मग एकशे शहाण्णव आमदारांच्या मधला मी एक जर असेल तर नाराज असण्याचं काय कारण आहे? आणि शेवटी कोणतंही पद हे स्थायी कधीच नसतं. पद येतं आणि जातं. आज ओहोटी असेल तर उद्या भरती येणार आहे. आणि म्हणून या विचाराने मी पक्षाचं कार्य वयाच्या पंधराव्या वर्षी सुरू केलं. माझे वडील, मी त्या अशा कुटुंबातला आहे की मी तर खरं तर राजकारणातच आलो नसतो जर आणीबाणी गाजली नसती. आणीबाणीमध्ये माझे वडील एमबीबीएस डॉक्टर, तेव्हा संघ स्वयंसेवक म्हणून त्यांना मिसाबंदीमध्ये एक देशासाठी काम करतात म्हणून जावं लागलं आणि माझा रस्ता बदलला. अन्यथा मी राजकारणातच नसतो. आणि राजकारणात आलो तर पक्षाने मला इतकेदा संधी दिली, त्या संधीचं सोनं करण्याचा प्रयत्न मी नेहमी केला. माझ्या मतदारसंघामध्ये, माझ्या जिल्ह्यामध्ये जेवढी कामं मी केली त्याचं कौतुक देश करतोय. आज अयोध्येमध्ये प्रभू रामाचं मंदिर, कधी मी स्वतः कारसेवेला गेलो होतो, माझ्यासमोर तो ढाचा पडताना मी पाहिला. पण आज निश्चितपणे मला आनंद आहे की प्रभू रामाच्या मंदिराचा प्रत्येक दरवाजा मी माझ्या मतदारसंघाच्या टिकूननी केला, याचा आनंद आहे. मी संसद भवनामधलं असणारा प्रत्येक दरवाजा, खासदार कुठचाही असू द्या, पण त्याला जावं मात्र माझ्या मतदारसंघाच्या दरवाजातून लागतं, हे सौभाग्य नाही का? छत्रपती शिवाजी महाराज हे तर आपल्या देशाचेच नव्हे तर जगातल्या शिवभक्ताचे आराध्य आहे. मी अफजल खानाच्या कबरीचं अतिक्रमण हटवू शकलो. मी अकरा हजार नऊशे पंच्याहत्तर कोटीचा रेव्हेन्यू सरप्लस बजेट देऊ शकलो. मी दोन हजार पाचशे पन्नास स्क्वेअर किलोमीटरनी ग्रीन कव्हर वाढवू शकलो. एकशे चार स्क्वेअर किलोमीटरनी मँग्रोव्ह वाढवू शकलो. याचा आनंद तर निश्चित आहे ना. त्यामुळे पद गेलं आणि पदावर होतो आणि मी काहीच केलं नाही असं कधीच माझ्या मनामध्ये खंत राहणार नाही. मी मनापासून काम केलं आणि आत्ताही माझ्याकडे पद नाही असं कसं म्हणता येईल? मी आमदार आहे आणि आमदार म्हणून माझ्या हातात महाराष्ट्र विधानसभेच्या एकशे ऐंशी पानाचं पुस्तक आहे की ज्या एकशे ऐंशी पानाच्या पुस्तकातल्या संसदीय आयुधांचा उपयोग करून मी विधानसभेत माझ्या मतदारसंघाच्या जनतेची सेवा करण्यासाठी, जिल्ह्यातील जनतेची सेवा करण्यासाठी, विदर्भाचे प्रश्न मांडण्यासाठी आणि महाराष्ट्रातल्या दीन दुर्बल शोषितांचे प्रश्न मांडण्यासाठी माझ्या हाती मोठं शस्त्र आयुध हे जनतेने आमदार म्हणून दिलंय. त्यामुळे मग नाराज व्हायचा काय प्रश्न आहे?